मित्रांनो, आता खरीप सीझन येथे चालू झालेला आहे. खरीप सीझनमधील जे मुख्य पीक आपल्या भागामध्ये असतं ते आहे कपाशीचं. कपाशी पीक हे मुख्यतः मित्रांनो मराठवाडा असू द्या, खानदेश असू द्या, विदर्भ असू द्या, या भागामध्ये सध्याला खूप पीक होतं. परंतु त्याचबरोबर आता उत्तर महाराष्ट्र किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण हे मुख्य पीक आता होत चाललेलं आहे. आता शेतकऱ्याची पण पसंती आहे, यामधून खूप असे पैसे शेतकऱ्यांना मिळतात. तर याच कपाशी पिकामध्ये अनेक समस्या पण आपल्याला पाहायला मिळतात. तर यामध्ये मुख्य समस्या जरी शेतकरी मित्र समजत असतील की किडीचे समस्या मुख्य असतात, परंतु याचबरोबर तण पण एक मुख्य समस्या मित्रांनो आहे. याकडे अनेक शेतकरी मित्रांचं लक्ष जात नाही. कपाशीचं नुकसान मित्रांनो पन्नास टक्के हे तणामुळे होतं हे आपल्या लक्षात येत नाही. सुरुवातीचे साठ सत्तर दिवस आपण तणावरती व्यवस्थित नियंत्रण ठेवलं तर रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आपण कापूस पिकामधून घेऊ शकतो. हेच तण आपण नियंत्रित करू शकलो नाही तर येथेच आपली पन्नास टक्के उत्पादनामध्ये घट येऊ शकते. आपल्याला मजुराची समस्यांना पण इथे तोंड द्यावं लागतं. वेळेवरती आपल्याला मजूर भेटत नाही आणि मजूर भेटलं तरी पण अडीचशे ते तीनशे रुपये रोज एका मजुराला द्यावा लागतो. एक एकरचं तण काढण्यासाठी आपल्याला जवळजवळ चार ते पाच हजार रुपये खर्च हा येत असतो आणि वेळेवरतीच जरी पाऊस येथे लागून राहिला तर हे तण पण आपल्याला मजुराच्या अभावामुळे काढता येत नाही. याचा खर्च हा दुप्पट होऊन जातो, म्हणजे आठ ते दहा हजार खर्च या तण नियंत्रण करण्यासाठी मजुराच्या माध्यमातून आपल्याला येतो. त्यामुळे यामध्ये काही तणनाशकांची शिफारस आपण यामध्ये करतो की जे निवडक जे तण आहे ते जाण्यासाठी आपण वापरतो. आणि आज आपण अशाच एका तणनाशकाची येथे माहिती पाहणार आहोत, जे की पायना प्रमाणित पायना सर्टिफाईड मित्रांनो आहे. आपल्या नामांकित भारतीय कंपनीने गोदरेजने बनवलेलं हे प्रोडक्ट्स मित्रांनो कपाशीवरती आहे की ज्याची माहिती आता आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे आहे गोदरेज कंपनीचं हिटवीड मॅक्स पायना प्रमाणित प्रोडक्ट्स मित्रांनो हे आहे. आपल्या कपाशीमधील तण दोन ते चार पानावरतीच असताना याची जर फवारणी आपण योग्य वेळी योग्य मात्रेने जर आपण करू शकाल तर निश्चित शंभर टक्के मित्रांनो आपली खात्री आहे की पूर्ण तणावरती नियंत्रण आपल्याला हे मिळवून देणार आहे. तर याचं एकरी जे प्रमाण आहे ते साडेचारशे मिली आपण एकरी हिशोबाने याचा डोस घेऊन हे प्रमाणनिशी जर आपण वापरलं तर शंभर टक्के पूर्ण तणाचा खात्मा आपल्याला हे हिटवीड मॅक्स करून देणार आहे. तर निश्चित योग्य वेळी आणि योग्य प्रमाणाने हिटवीड मॅक्स आपण गोदरेज कंपनीचं नक्कीच येथे वापरा. हे स्वदेशी मित्रांनो गोदरेज कंपनी हे बनवते, तर नक्कीच आपण याचा वापर आपल्या कपाशी पिकामध्ये एकदा करून पहा. जबरदस्त रिझल्ट आपल्याला हे तणावरती आपल्याला बनवून देणार आहे आणि आपली कपाशी एकदम साफ स्वच्छ होऊन जाईल. हे एक सर्वसमावेशक तणनाशक आहे जे रुंद आणि अरुंद पानाच्या या दोन्ही तणावरती आपल्याला हमखास नियंत्रण करून देणार आहे. हे तणनाशक कापसाच्या पिकासाठी सुरक्षित तणनाशक आहे. हाताने आपल्याला तण काढण्याची गरज पडत नाही आणि या तणनाशकाने कपाशीला पण अजिबात झटका येथे बसत नाही. सध्या शेतकरी वेगवेगळ्या स्तरांसाठी वेगवेगळी तणनाशके घेतात, त्यामुळे आपला खर्च पण खूप असा वाढतो, आपला गोंधळ होतो आणि रिझल्ट पण आपल्याला व्यवस्थित मिळत नाही. यापासून आपल्या पैशाची हानी तर होतेच, परंतु आपला वेळ पण वाया जातो. हिटवीड मॅक्स हे एकाच उत्पादनावर आपल्याला तणावरती संपूर्ण नियंत्रण येथे मिळवून देते, म्हणजे खर्च पण कमी आणि वेळेची पण आपली बचत येथे होते. जागरूक व्हा, पायना निवडा. पायना सर्टिफाईड हिटवीड मॅक्स हे एक विश्वासार्ह शेतकऱ्यांच्या पसंतीला उतरलेलं तणनाशक आहे, जे की मुख्य चार समस्या येथे आपल्याला सोडून देतं. एक म्हणजे फवारणी आणि तण नियंत्रणातील अडचण. सर्व प्रकारच्या तणावरती एकाच औषधाद्वारे आपण नियंत्रण करू शकतो. दोन, उत्पादनाचा गोंधळ. अनेक तणनाशक आपल्याला घेण्याची गरज नाही. तीन, फवारणीची योग्य वेळ. दोन ते चार पानांवरती तण असताना आपण ही फवारणी केली तर सर्वोत्तम उपाय आपल्याला या तणनाशकाचा तणावरती दिसून येतो. आणि चार नंबर, जे तणनाशक आपण घेणार आहात त्याचं योग्य प्रमाण साडेचारशे मिली आपण एक एकरसाठी येथे जर घेतलं तर निश्चित आपल्याला याचे सर्वोत्कृष्ट रिझल्ट आपले येथे दिसून येतात.